मिरजेत हजरत टिपू सुलतान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबदीन शेख यांच्या नेतृत्वाखाली क्रांती ज्योत रॅली संपन्न. सालाबादप्रमाणे यंदाही मिरजेत वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्या जयंतीनिमित्ताने भव्य दिव्य अशी क्रांती ज्योत रॅली काढण्यात आली. या रॅलीचे भीमा आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबदीन शेख यांच्या हस्ते क्रांती ज्योतीची मशाल प्रज्वलित करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, भीमा आर्मीचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख आणि प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य आदी उपस्थित होते. गेली तेरा वर्ष झाले निरंतर हजरत टिपू सुलतान जयंती निमित्त क्रांतीज्योती रॅलीचे आयोजन जैलाबदीन शेख करत आहेत. या रॅलीमध्ये वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान जिंदाबाद, वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद अशा प्रकारे महापुरुषांच्या घोषणा देण्यात आल्या. क्रांतीज्योत मिरवणुकीकरिता मोठा पोलीस बंदोबस्त होता. ठिकठिकाणी क्रांतीज्योतचे स्वागत करण्यात आले. प्रतिमेला भीमा आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबदीन शेख यांच्या हस्ते हार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, सामाजिक कार्यकर्ते साद गवंडी, सागर मेटकरी, सलीम कनवाडे, जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी, इक्बाल बारगीर, उमर फारुख चौगुले, जैन सय्यद शोएब कनवाडे, सलीम अत्तार सहित असंख्य बहुजन समाजातील नागरिक उपस्थित होते.
हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त क्रांतीज्योत रॅली काढण्यात आली. कारण हजरत टिपू सुलतान हे भारतातले पहिले स्वातंत्र्य सेनानी होते. भारत मातेचा रक्षण करताना धारातीर्थ पडलेले व इंग्रजांना व ईस्ट इंडिया कंपनीना सडो की पडो करून सोडले. जोपर्यंत टिपू सुलतान हयात होते भारतामध्ये अर्ध्या इंच जमिनीवर ते इंग्रजांना पाय ठेवू दिले नाही. एवढ्या महान स्वातंत्र्य वीराचा आज खरं म्हणजे देशात सर्वत्र जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि शासकीय कार्यालयामध्ये जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि संपूर्ण भारताला याची आज सुट्टी व्हायला पाहिजे. हे दुर्भाग्य आहे आपल्यासाठी, कारण थोर स्वातंत्र्य सेनानी ते शहीद झाले म्हणून आज आपण तिरंगा अभिमानाने व डौलाने तिरंगा लाल किल्ल्यावर फडकतो, याचा भान सर्व भारतीयांना राहायला पाहिजे. आज टिपू सुलतान जयंती निमित्त आज भव्य दिव्य अशी रॅली मिरजेतनं बारामाम दर्ग्याहून मार्केटहून आणि दर्गा होत आज स्वर्गीय अहमद बादशाह चौक इथे या जयंतीची सांगता होत हजारो लोकांचा तिथं अन्नदानाचा कार्यक्रम होणार आहे. तर सर्व लोकांनी तिथं येऊन अन्नदानाचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जिंदाबाद जिंदाबाद, टिपू सुलतान जिंदाबाद, अरे जिंदाबाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.